नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. चंदनापुरी घाटामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी भरलेली बस पलटी, तर अनेक जण जखमी. एक फक्त एक क्षण आणि 35हून अधिक विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारा अपघात. संगमनेर तालुक्यातून मोठी आणि धक्कादायक बातमी. नाशिक पुणे महामार्गावरील चंदनापुरी घाटात शालेय बसचा भीषण अपघात. बसमध्ये 35हून अधिक विद्यार्थी, चालकाचा ताबा सुटल्यामुळे बस रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल साईड गटारामध्ये जाऊन पलटी झाली आहे. काही विद्यार्थी यामध्ये जखमी झाले, तर सर्वांना तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. ही बस चंदनेश्वर विद्यालयाची असून पठार भागातून विद्यार्थ्यांना घेऊन शाळेकडे निघालेली होती. रोजप्रमाणे आज सकाळी बस निघाली, पण रस्त्यावर सुरू असलेल्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामामुळे एकेरी वाहतूक गोंधळ निर्माण झाला आणि समोरून आलेल्या वाहनामुळे चालकाचा ताबा सुटला आणि त्याच क्षणी बस थेट गटारात पलटी झाली. स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन विद्यार्थ्यांना बाहेर काढलं. सर्व जखमी विद्यार्थ्यांना जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. पालकांनी रुग्णालयामध्ये धाव घेऊन आपल्या मुलांना धीर दिलाय. सुदैवानं कुणीही गंभीर जखमी नसल्याचं प्राथमिक माहितीतून स्पष्ट झालंय. मात्र विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हा अपघात टळू शकला असता का? महामार्गावरचं अपूर्ण काम आणि प्रशासनाची उदासीनता, या अपघातासाठी जबाबदार कोण? या घटनेतील प्रत्येक अपडेटवर DSNews24 ठामपणे नजर ठेवून आहे. रुग्णालयातील स्थिती, अधिकृत प्रतिक्रिया आणि पालकांची व्यथा, सगळं काही तुम्हाला मिळेल फक्त DSNews24 वर. BREAKING न्यूजसाठी पाहत रहा DSNews24, कारण इथं बातमी थांबत नाही, बातमी पुढे जाते.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.